होनमुर्गी फाट्याजवळ कारने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक ठार तर दोघे गंभीर जखमी, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी फाट्याजवळ कारने मागून दुचाकीला धडक दिल्याने घडलेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर बालकांसह दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडला. निजाम हुसेन शेख वय वर्ष तीस असे मृताचे नाव तर गुलजार निजाम शेख वय वर्ष वीस, बंदेनवाज निजाम शेख वय वर्ष दोन, तिघेही राहणार मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर अशी जखमींची नावे आहेत. तिघेही सोलापुरातून दुचाकीवर गावी निघाले होते. होनमुर्गी फाट्याजवळ मागून कार त्याचा क्रमांक एम एच शून्य आठ झेड पंचवीस बहात्तरने धडक दिल्याने हा अपघात घडला. यात तिघे जण गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना बुधवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास निजाम शेख याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शुक्रवारी सिव्हिल पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.